नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राज ठाकरे यांनी 2009 साली म्हणजे जवळजवळ 14 वर्षापूर्वी ज्यावेळेला लोकसभेचे निकाल लागले तेव्हा त्यांच्या उमेदवाराला कुठचीही जागा जिंकता आली नव्हती, तरी सगळ्यात पहिली पत्रकार परिषद घेतली होती मला आठवतं, कारण 2014मध्ये लोकसभेची निवडणूक सगळ्यात पहिली निवडणूक म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लढवली होती आणि त्यांनी मुंबईच्या 6 आणि ठाण्यातल्या 4 अशा 10 जागांपैकी 9 जागी शिवसेना भाजप युतीला लोळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. कारण मनसेचे जे उमेदवार उभे राहिले त्यांनी जो मतांचा हिस्सा उचलला त्याचा जबरदस्त फटका हा शिवसेना भाजप युतीला बसला होता आणि आपल्या बालेकिल्ल्यात शिवसेनेला जबरदस्त तडाखा बसला होता. आणि तेव्हा शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये सुद्धा मराठी माणसाने पाठीत खंजीर खुपसला असला अग्रलेख लिहिण्याची नामुष्की संजय राऊत यांच्यावर आली होती आणि त्यावर गहजब माजल्यानंतर तो अग्रलेख मला मंजूर नाही असं बाळासाहेबांना सुद्धा जाहीररित्या म्हणायची पाळी आली होती. शिवसेनेची वाट लागायला तिथून सुरुवात झाली. आपल्या मतदाराला देखील कंबरड्यात लाथ घालण्यापर्यंत शिवसेना आणि त्याचे कार्यकारी संपादक गेले होते. पण तो विषय जाऊ द्या, मुद्दा असा आहे की त्यावेळेला सगळ्यात पहिली पत्रकार परिषद ही राज ठाकरे यांनी घेतली होती आणि उद्धव ठाकरेंना डिवचण्यासाठी एक विधान केलं होतं. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग मारला होता की तुमने हमको बहुत मारा, हमने सिर्फ एक मारा लेकिन सॉलिड मारा है की नहीं. हा जो अमिताभ बच्चनचा तो मला वाटतं अमर अकबर अँथनी या चित्रपटातला डायलॉग आहे, संवाद, तो असा फेकला. आज त्याची मला आठवण येते, कारण हळूहळू उद्धव ठाकरे आपल्या टोमणेबाजीला आवरू शकत नसताना त्यांना एक सणसणीत चपराक हाणायची असेल तर संधीची वाट बघत बसायचं आणि जिथे संधी मिळेल तिथे असा दणदणीत चपराक मारायची की ती झोंबलीच पाहिजे. हे आता देवेंद्र फडणवीस यशस्वीरित्या करायला लागलेत. रोज कसलंही काही आरोप होत ते उत्तर देत नाहीत, पण ज्यावेळेला संधी मिळते तिथे देवेंद्र फडणवीस संधी सोडत नाहीत. आणि म्हणून काल परवा जे पिंपरी चिंचवडला मराठी नाट्य संमेलन झालं, त्या संमेलनाच्या व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळाली तेव्हा सगळा जो काय टोमण्यांची उधारी पडलेली होती ती देवेंद्र फडणवीसांनी एका हप्त्यामध्ये चुकती करून टाकली. एक एक किस्त सब खतम. नेता म्हणजे काय, अभिनेता म्हणजे काय, गळ्यातला पट्टा, सिंहासन, खंजीर पाठीत खुपसला, कट्यार काळजात घुसली वगैरे वगैरे. आणि योगायोग असा की तो जो सिंहासन हा सिनेमा होता जब्बार पटेलांचा, त्यामध्ये ज्या प्रकारचा मुख्यमंत्री रंगवला होता तो गळ्यात पट्टा बांधलेला काँग्रेस आपला मुख्यमंत्री हा शब्द अशा रीतीने योग्य जागी नाट्य कलावंतांच्या समोर देवेंद्र फडणवीसांनी उच्चारला की त्याच्या मिरच्या झोंबण्याला पर्यायच नव्हता, पर्यायच नव्हता. मुद्दा असा आहे मित्रांनो की आता असं काय झालं की त्याला उत्तर द्यायला उद्धव ठाकरे कधीही पुढे येत नाहीत, ते सगळं संजय राऊतांवर ढकललं जातं. आणि त्यांनी लगेच गळ्यात पट्टा बांधणं हे आजार असतात वगैरे वगैरे, मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात पट्टा बांधलाय ते दिल्लीत बसवलेले खेळवतात. हे आपली बेअब्रू करून घ्यायची असेल तर ती कशी करून घ्यावी याचे क्लासेस संजय राऊत यांनी सुरू केले तर जोरात चालतील मित्रांनो, जोरात चालतील. शिंदे गट किंवा अजितदादांचा गट हे भाजपच्या कमळ निशाणीवरच निवडणुका लढवतील म्हणून हे गेली 6 महिने वर्षभर सांगतायत. आणि अजूनही शिवसेनेचे उमेदवार कुठचे, कुठच्या जागा हे ठरवून सांगायची हिंमत ना संजय राऊतांमध्ये, ना आदित्य ठाकरेंमध्ये, ना उद्धव ठाकरेंमध्ये. मग गळ्यात पट्टा कोणाच्या आहे आणि त्याची दोरी कोणाच्या हातात आहे? आजपर्यंत जे उमेदवार अगदी शिवसेना भाजप युतीचं जागा वाटप किंवा उमेदवार हे मातोश्रीवर येऊन ठरायचे, उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी अगदी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना आपले अमित शहा यायचे, एकदा तरी राहुल गांधी आले, खरगे आले, कोण आलं? कोणी नाही येत. तुम्हाला गरज असेल तर दिल्लीत या, 10 जनपदच्या पायऱ्या झिजवा, तुमच्या जागा किती हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर दोरी ओढली जाते, गळ्यात पट्टा बांधलेले आहेत, ते पळत पळत 10 जनपदवर दिल्लीला जातात. आणि संजय राऊत म्हणतात दिल्लीच्या हातात दोरी आहे, ज्यांच्या गळ्यात पट्टा बांधलाय. संजय राऊत स्वतःचं वर्णन करतायत की एकनाथ शिंदेचं वर्णन करतायत? जागा वाटपासाठी, आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी दिल्लीत जाऊन आम्ही ठरवू असं अजून तरी अजितदादा एकदाही बोललेले नाहीत, एकनाथ शिंदे एकदाही बोललेले नाहीत. पण उद्धव ठाकरे असोत किंवा संजय राऊत असोत, परत परत एकच सांगतायत की आमचं जागा वाटप हे काँग्रेसच्या हायकमांडबरोबर दिल्लीतल्या बैठकीत ठरणार. मग दिल्लीपर्यंत तुम्ही जाणार कसे? दोरी ओढली की जाणार, गळ्यात पट्टा बांधलेला आहे. आणि आपल्या गळ्यातला पट्टा लपवताना हे म्हणतात शिंदेच्या गळ्यात पट्टा बांधलेला आहे, मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात पट्टा बांधलेला आहे. आणि तो पट्टा दिसत पण नाही लोकांना आणि ते सांगत पण नाहीत आमच्या पक्षाच्या, शिवसेना पक्षाच्या किंवा शिंदे गटाच्या जागा या दिल्लीत मोदी ठरवतील असं एकदाही सांगितलेलं आहे. आम्ही 3 पक्ष एकत्र बसून ठरवू, दिल्लीतून ठरवलं जाईल असं एकदाही ना शिंदे बोललेत ना अजितदादा बोललेत. पण उद्धव ठाकरे मात्र अगत्याने, संजय राऊत मात्र अगत्याने आमच्या जागा ह्या दिल्लीत ठरतील असं सांगतायत. मग पट्टा कोणाच्या गळ्यात आहे आणि पट्ट्याची दोरी कोणाच्या हातात आहे हे पण तुम्हीच सांगताय. तो आरोप शिंदेनी केलेला नाही, अजितदादांनी केलेला नाही किंवा देवेंद्र फडणवीस आणि भाजपने सुद्धा केलेला नाही. पण म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. आपल्या गळ्यात पट्टा बांधलाय आणि त्याला हिसका बसला की पळत पळत दिल्लीला जायचं असतं. हे अनुभवाला येत असल्यामुळे आपली जो अनुभव आहे तो शिंदेच्या माथी मारायचा हा जो काय प्रकार चालू आहे, त्यांचे सोमे गोमे दिल्लीला बसलेले आहेत असं म्हणताना तुमचा सोम्या तो यात्रेला निघालाय, गोम्या कधी जाणार आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण मुद्दा तो नाही मित्रांनो, मुद्दा तो नाही आहे. गळ्यातला पट्टा म्हटल्यानंतर त्याची दोरी दिल्लीला आहे हे संजय राऊतांना का आठवलं? आजपर्यंत शिवसेना शिंदे गटातले निर्णय कुठलेही घेण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेत असं कधी दिसलं नाही.
मुद्दा असा आहे की तुम्हाला प्रकाश आंबेडकरांबरोबर युती करायची की नाही हे पण तुम्ही ठरवू शकत नाही आहात. अगदी NCPचा गट फुटलेला आहे पक्ष, तरी काँग्रेसच्या मेहरबानीवर उबाठा शिवसेना किती अवलंबून आहे बघा, की त्यांना प्रकाश आंबेडकरांना बरोबर घ्यायचे हे ठरवता येत नाहीये. ते सुद्धा काँग्रेसच्या मर्जीवर अवलंबून आहे. कुठले पक्ष घ्यायचे हे खरगे ठरवतायत, वेणुगोपाळ ठरवतायत, राहुल गांधी ठरवतायत, प्रियंका वाड्रा ठरवतायत. पण उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रात एखादा छोटा पक्ष बरोबर घ्यायचा की नाही हे ठरवण्याचा अधिकार उरलेला नाही. त्या पक्षाचे प्रवक्ते म्हणून संजय राऊत सोनू सूदपासून आणखी कुठल्याही पक्षाला मतं पाहिजे असतील, पाठिंबा हवा असेल तर मातोश्रीवर या असं धमकावत होते. ते संजय राऊत आता काय सांगतात, दिल्लीला जाऊन ठरवू, काँग्रेसच्या हायकमांडबरोबर ठरवू, आम्ही इथल्या काँग्रेसच्या नेत्यांना किंमत देत नाही. अरे काँग्रेसचे दिल्लीतले नेते सुद्धा इथल्या काँग्रेसच्या नेत्यांना किंमत देत नाहीत, पण तुमची किंमत किती आहे सांगा. पटोले, अशोक चव्हाण यांच्यापेक्षा संजय राऊत, उद्धव ठाकरे यांना काँग्रेसच्या हायकमांडकडे किंमत आहे का? एकदा तरी तुम्हाला भेटायला, बोलवायला मातोश्रीवर कधी फिरकले का? दिल्लीचे सोडा हायकमांड काँग्रेसची, पण अशोक चव्हाण असोत, नाना पटोले असोत, ते तरी कधी मातोश्रीवर फिरकले का? नाही फिरकले. त्यांना गरजच वाटत नाही. कारण गळ्यात ज्यांचा पट्टा बांधलाय त्याला हिसडा दिला की तो येतो आपल्याला पाहिजे तिथे, कशाला यायचं? भाजपबरोबर तुम्ही उबाठा शिवसेना किंवा उद्धव ठाकरे यांचा पक्ष युतीत होता तेव्हा त्याच्या गळ्यात पट्टा बांधलेला नव्हता, त्याला हिसडा देऊन दिल्लीला ये म्हणून सांगावं लागत नव्हतं, इशारा द्यावा लागत नव्हता, ताकीद द्यावी लागत नव्हती, तुमचा सन्मान राखला जात होता. तुमच्यासाठी मातोश्रीपर्यंत भाजपचे नेते येत होते. आज मुंबईत आले तरी कुठचेही काँग्रेसचे वरिष्ठ नेते, दिल्लीचे नेते मातोश्रीकडे फिरकत नाहीत, कलानगरहून गाडी वळवत सुद्धा नाहीत, कलानगरच्या गेटवर सुद्धा येत नाहीत. पण तुम्हाला वारंवार दिल्लीला त्यांच्या पायऱ्या झिजवायला जायला लागतं आणि तिथे कळतं की संजय राऊत अनुभवाचे बोल बोलत आहेत. आपल्या गळ्यात पट्टा बांधून आपण घेतलाय आणि राजी खुशीने अक्कल हुशारीने बांधून घेतलाय नोव्हेंबर 2019मध्ये. मी तेव्हा आठवतं, महायुती मोडून मला सगळे पर्याय ओपन आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले होते आणि मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर युती करायची ठरवली. तेव्हा मी ब्लॉग लिहित होतो आणि ब्लॉगवर लिहिलं होतं, की अशा आघाडीमध्ये शिवसेनेची PMC bank होऊन जाईल. PMC बँकचा अर्थ काय होतो मित्रांनो? तुम्ही ठेवाल ती रक्कम चौपट होईल, दुप्पट होईल, तिप्पट होईल. आत्ता रक्कम ठेवा, पुढे काय होईल ते होईल. पुढे रक्कम जेव्हा परत द्यायची वेळ येते तेव्हा PMC bank बुडालेली असते. अनेक ठेवीदार PMC बँकेचे आपली ठेवलेली रक्कम परत मिळण्याची प्रतीक्षा करता करता मरून गेले. काही लोकांना हृदयविकाराचे झटके आले, मरण पावले, पण अजून पैसे मिळालेले नाहीत. त्याला PMC bank होणं असं म्हणतात. आणि तेच झालं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचंय म्हणून महाविकास आघाडी बनवायची असेल तर पहिल्यांदा NDAमधून शिवसेनेने बाहेर पडावं, हा आदेश दिल्लीहून आला. गळ्यात पट्टा ज्यांचा बांधून घ्यायचा होता त्यांनी तुम्ही गळ्यात पट्टा बांधून घ्यायचा असेल आणि दोरी आमच्या हातात असेल तर आधी NDAशी फारकत घ्या, काडीमोड घ्या. आणि अरविंद सावंतांना केंद्रीय मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागला. म्हणजे आधी तुमची जी काय आमदार असतील, खासदार असतील ते आमच्या बँकेत डिपॉझिट करा, नाही नंतर त्यांची किंमत उरेल न उरेल बघू. आत्ता तुम्हाला इकडे या, तुम्हाला सर्टिफिकेट देतो, 2.5 वर्ष मुख्यमंत्री. आज शिवसेनेची अवस्था काय बघा, आणि मग कळेल की तुम्ही गळ्यात पट्टा बांधून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला अगतिकणी लाचार करण्यात आलं होतं. आणि आज इतकी अवस्था आहे की त्यावेळेला तुम्हाला भाजपबरोबरची युती मोडायला लावण्यात आली, NDAतून बाहेर पडायला भाग पाडण्यात आलं. आणि आज अशी अवस्था आहे की प्रकाश आंबेडकरांना सोबत तुम्ही घ्यायचं की नाही हे सुद्धा उद्धव ठाकरे ठरवू शकत नाहीत. ज्यांचा जो काय उरलेला उबाठा नावाचा छोटासा पक्ष आहे त्या पक्षाला आपला पक्ष कसा चालवायचा त्याचे अधिकार राहिलेले नाहीत. प्रकाश आंबेडकर वर्षभर प्रतीक्षेत बसलेले आहेत की आपण शिवसेनेबरोबर युती करायची आणि जाहीरपणे सांगतात की काँग्रेस आम्हाला इंडिया आघाडीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये घ्यायला तयार नाहीत. ठरवायचे उद्धव ठाकरेंनी ठरवावं. काल परवा उद्धव ठाकरेंच्या शिष्टमंडळाला भेट द्यायला गेले होते सिद्धार्थ मोकळे, प्रकाश आंबेडकरांचे ते बोलले, प्रवक्ते गेले होते. ते म्हणाले जोपर्यंत त्यांचं काही ठरत नाही तोपर्यंत आम्ही कसं ठरवणार, आम्ही महाविकास आघाडीत आहोत की नाही आहोत आम्हाला माहिती नाही आहे. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत जागांचा फॉर्म्युला ठरणार कसा आणि उद्धव ठाकरे ठरवणार कोण?
किती लाचार अवस्था होऊन गेली आहे बघा, लाचार अवस्था होऊन गेली की जे उद्धव ठाकरे कुठल्याही राजकीय बातचीत करण्यासाठी दुसऱ्या पक्षांना मातोश्रीवर हजेरी लावायला सांगायचे, ते मातोश्रीच्या पायऱ्या झिजवायला सांगायचे, त्यांच्यावर आज 10 जनपदच्या पायऱ्या झिजवायची वेळ आलेली आहे. यालाच गळ्यात पट्टा बांधून घेणं म्हणतात. गळ्यातला पट्टा इतका विषय नाही आहे, गळ्यात पट्टा बांधून घेणं हौसेने. आणि जुन्या त्या काय त्या कायदेशीर भाषा असायची की लिहून देतो राजी खुशीने, अक्कल हुशारीने, नशापाणी न करता लिहून देतो की, तसा उद्धव ठाकरेंनी शिवसेना ह्या आपल्या पक्षाच्या गळ्यात 10 जनपदच्या हाती दोरी असलेला पट्टा बांधून घेतलाय आणि त्याचे जे हिसडे बसतायत त्यामुळे संजय राऊतांना रोज सकाळी 9 वाजता एक पत्रकारांसमोर काही ना काही बाष्कळ बडबड करावी लागते. आणि म्हणून मग जेव्हा तो हिसडा बसतो आणि देवेंद्र फडणवीस गळ्यातला पट्टा म्हणतात तेव्हा ह्यांना आपल्या गळ्याला हिसडा बसल्यासारखा वाटतो. संजय राऊत ज्या तिरीमिरीत बोललेत त्याची दोरी दिल्लीला आहे, कारण त्यांना माहिती आहे आपलीच दोरी दिल्लीला आहे. शिंदे यांच्या गळ्यात पट्टा असला किंवा नसला तरी त्याची दोरी दिल्लीकडे आहे की नाही याचा एकही अनुभव सार्वजनिकरित्या आलेला नाही. पण उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेना, संजय राऊत यांच्या उबाठा शिवसेनेला अधूनमधून दोरीचा हिसडा बसतो आणि ते लगेच 23 जागांवरून चिडीचूप होतात. मग बातम्या येतात, संजय राऊत नरमले, संजय राऊत वरमले. तेव्हा गळ्यात पट्टा बांधल्यानंतर संजय राऊत तिरीमिरीने का बोलले आणि देवेंद्र फडणवीसांनी गळ्यातला पट्टा हा शब्द का वापरला? मणक्याचा आजार त्यावरचा उपाय म्हणून लावलेला पट्टा असं पण देवेंद्र फडणवीस बोलू शकले असते. देवेंद्र फडणवीसांनी त्या नाट्यसंमेलनात गळ्यातला पट्टा असा शब्द वापरलाय, तो आजारासाठीचा पट्टा नसतो मित्रांनो. त्यांनी जाणीवपूर्वक गळ्यात पट्टा घातलेला मुख्यमंत्री असं जे म्हटले त्याचा अर्थ समजून घ्या. तो गळ्यातला पट्टा हा आजाराचा नसतो, तो मानेभोवतीचा पट्टा असतो आणि मानेभोवतीचा पट्टा आजाराचा असतो आणि गळ्यातला पट्टा हा दोरीला बांधलेला असतो आणि तो दोरीला हिसडा बसला ही गळ्यात पट्टा बांधलेलं जो प्राणी असतो ओय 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 करायला लागतो. संजय राऊतांना अनावर झालेला राग जो आहे त्याचं कारण आपल्याला कळतं की त्यांच्या गळ्यात जे पट्टे 10 जनपदने बांधलेले आहेत आणि अधूनमधून संजय आपले राहुल गांधी, प्रियंका वाड्रा किंवा कोण असतील वेणुगोपाळ, अरे कपिल सिब्बल आले मुंबईच्या संमेलनात इंडीच्या, तर दमदाटी कोणाला झाली? संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंना. ही दमदाटी वेणुगोपाळ कुठल्या अधिकारात करत होते? शिवसेना हा काय काँग्रेसमध्ये विलीन केलेला पक्ष आहे उद्धव ठाकरेंचा? कुठच्या अधिकारात वेणुगोपाळ यांना दमदाटी करतात की कपिल सिब्बल इथे पोहोचलाच कसा? तुम्ही ठरवणारे कोण? यजमान जर उद्धव ठाकरे आहेत ते कोणालाही बोलवतील, पण गळ्यात पट्टा घातलेल्यांना तक्रार करता येत नाही, उलटं भोंगता सुद्धा येत नाही, तेव्हा ओय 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 करावं लागतं, पर्याय नसतो. तेव्हा देवेंद्र फडणवीसांचं कौतुक एका गोष्टीसाठी आहे की त्यांनी कसा नेमका विषय त्या नाट्यसंमेलनात आणला आणि ज्यांनी गळ्यात पट्टे राजी खुशीने अक्कल हुशारीने नशापाणी न करता बांधून घेतलेत त्यांना असा सणसणीत हिसडा मारला की कुई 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 ओय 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 करायची वेळ आली. असं मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.